नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी श्रीकृष्णाचा आज जन्माष्टमीचा दिवस आहे. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या ताईंना. आणि आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. एक तर रात्री आम्ही सगळे दमलेलो, खूप उशिरा झालेलं झोपायला, सगळं आवरायला. तुम्हाला सांगते इतकं म्हणजे घाई झाली. परत सकाळी उठायला चार वाजता उठले, कारण की पावणे सहा सहाच्या दरम्यान सईपरीची गाडी येते आणि बरंच पसारा मला लावायचा होता. देवं पण घासून पुसून घ्यायची होती, कृष्णाची पूजा पण करायची होती, बरेच असे काम होते. रात्रीचं अर्धवट तरी माझ्या जावांनी सगळं कामं करून गेली होती, पण जी जी मेन मेन घरातली कामं असतात ते सगळं राहिलं होतं. रात्री थोडं थोडं फरशी वगैरे सगळं पुसून घेतलेलं, पण ये जायजा करून परत चिकट चिकट झाले, कारण की नाही नाही म्हणत घरात दीडशे लोकांची जेवणं झाली. खरंच छान वाटलं. आणि सगळ्या ताईंच्या कमेंट इतक्या छान होत्या ना, सगळ्या ताईला मनापासून सगळ्या धन्यवाद. आणि नेहमी कमेंट करा ना. आपल्या सुनंदा हंडे ताईंना पण खूप खूप आभार बरं का, नेहमी त्या खूप छान असं कमेंट करत असतात, त्यामुळे मला एक उत्साह भरभरून येतो व्हिडिओ करायला म्हणा. जेव्हा मी दमले थकले असते तर असं वाटते की अश्विन कशाला आज व्हिडिओ न करायला, आपण करूयाच, आपल्या जे काही साधं सिंपल का होईना रुटीन दाखवूयाच. इथं जन्माष्टमीचे छान मी पूजा करून घेतलेली आहे. गार्डनमधली सगळे आपली फुलं वगैरे आणून जेवढं मला होईल तेवढं मी करत असते. तर सांगोलाला गेलं तर मग मी फुलं आणायला लावत असते, नसेल तर नाही. जर सणवार असेल तर एरवी तेरवी मी आपल्या बागेतलेच फुलं आणून घेत असते. जसे की गुरुवारची पूजा असो, जन्माष्टमी असो, त्यावेळेस मात्र थोडंसं बाजारातलं मी ह्यांना फुलं आणायला फुलं आणायला लावत असते. आणि फरशी पण निरमा, फिनेल, गरम पाणी घेऊन मी अक्षरशः फरशी पुसायला लागले. तुम्ही म्हणसाल अश्विनी आता असं का पुसतेस, पण आता दीडशे माणसं घरात, रात्री इतकी वर्दळ. रात्री मी ओझरतो ओझरतो पुसलं होतं, पण इतक्या स्वच्छ नाही, गडबडीत गडबडीत आपलं खरकट वगैरे सगळं मोडून घेतलं होतं. म्हटलं आता देवपूजा झाल्यानंतर स्वच्छ करून घ्यावं, कारण की पुरी पण नव्हत्या ना, शाळेला गेल्या होत्या. त्या यायच्या अगोदर जी काही जी कामं होती सगळं आवरून घ्यावं. असं सकाळचे ना साडेआठ वाजले, साडेआठला सगळी कामं झाले, फक्त चपाती बनवायचं तेवढं राहिले. ते पण म्हटलं सईपरी शाळेतनं आल्यानंतर करावं, गरम गरम आल्यानंतर. आणि भरपूर असे कपडे होते जी काल बघा धोतर वगैरे चपात्या अडकवण्यासाठी, जसं की बघा आता मोठी भांडी वगैरे कविता आणि आशाताई संपूर्ण सगळं घासून गेल्या होत्या, पण सगळं व्यवस्थित तिथल्या तिथं पुसून वगैरे सगळी भांडी लावली, जे तेसे वैसे घर केलं. आणि रात्री तर घर पुसलंच होतं, पण मोठं मोठं पुसलं होतं, दहा साडेदहापर्यंत घर खाली नव्हतं. तुम्हाला मी सांगते एक शंभरच्या वर माणसं जेवले असते, इतकं अन्न पुरवठा आला रात्री, आणि त्यामुळे आवरायला वेळ झाला. आणि त्या दोघी करून गेल्यामुळे एवढं काय मला लोड पडलं नाही, नाहीतर खूप लोड पडतोय. आणि बघा तुम्हाला सांगते, एक्स्ट्राचं काम जर बोललं तर फक्त खाट तेवढं आत आणून घ्यायचं, परत खाट आणून घ्यायचं. पूर्ण हॉलमध्ये ते खाटावर बसून टी व्ही बघण्याची वगैरे सवय झाली, अवघडल्यासारखं होते. आणि तुम्ही चहा पण ठेवलाय, तर चहा उतू जाईल म्हणून चहाकडंच बघते. तर जन्माष्टमी आहे ना, थोडंसं म्हणजे एकदा एक एक्स्ट्राचं चहा झाले तरी पण चालतंय, त्यामुळे ना अंग ओलं ओलं झाले, भरपूर असे कपडे होते. आणि बॅरेल वगैरे सगळं आई तिकडं ॲसिड टाकेल, ॲसिड टाकून द्यायले, दोघांचं माय लेकरांचं बॅरेल वगैरे घासायचं बाहेर चालले. तर बाथरूम वगैरे सगळे धुवून घेतले. तर तो आता म्हटलं शाबू पण भिजत घेतले, तर भिजत घालताना थोडंसं एक्स्ट्राचं पाणी ठेवते. तर भिजत घालून पण अर्धा तास झाले, ह्यातलं पण मला पाणी पा- काढून घ्यायचंय. खरं तर मी पाणी काढायला विसरलेच, तर भिजत घालून एक तास झाला असेल. तर तुम्हाला सांगते, कपडे धुवायला फरशी पुसायला दीड तास मला गेला. सई परी शाळेला गेल्यापासून सव्वा सहापासून माझे काम जे चालू आहे ते चालूच आहे. तेव्हापासून जे शाबू भिजवले तेव्हापासून त्यातलं पाणी मला काढायचं झालंच नाही. आणि लागलं दूध पण तापायला ठेवले इथं, चूल पेटवायला नको म्हटलं आता, कारण की बघा आता जेवणारे कोण हे सई परी तिघच आहेत, त्यामुळे गरम गरमच बनवा म्हटलं. आणि आईने दिलेले रव्याचे लाडू चिवडा आहे, त्यांना तेच दिलं रव्याचे लाडू नाश्त्याला. चला तर आम्ही चहा घेतो आणि मला शिवलीला ग्रंथ वाचायचा आहे. म्हटलं आता परी येस तर वाट बघावं काय करावं, कारण की तिचं एक्साइटमेंट वेगळीच असते की नाही हो परी.
हा हा
आणि मी वाचायला बसायचं आणि तिचं काय तर काय चालू असायचं, तिला सांगायचं असतंय <laughs> शाळेतलं बक्षीस समारंभ.
हा.
आणि तिला शाळेतलं ते पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला जे खाऊ देतात ना, लेमलेट गोळ्या असो नाही तर काही पण असो, इतकं आवडीनं आणते घरी, पण ते आपल्याला दिल्याशिवाय खात नाही.
हम्म.
घरी आणते ते एक तिची एक मजा बघायची असते. तर तोटी पण नीट करायचं त्यांचं चालू आहे.
हम्म.
काय अडकतंय ते? शार अडकतंय काय खरं खरं आहे ना?
शार शार अडकते ते जरा जरी औषध टाकून जरा जाळलं ते.
हा ना. चला इथं या चहा, इकडं दूध ठेवले आणि ह्यातलं पाणी विसरायच्या अगोदर परत ह्यातलं मला पाणी काढून घ्यायचंय. ओ
माझं द्वितीय क्रमांकाला ह्यांनी तृतीय लिहिलंय.
कसं काय ग?
काय माहिती, पेपर मध्ये पण द्वितीय लिहिलंय.
हा तर परीचं बघा द्वितीय क्रमांक होता, तर इथं लिहिले तृतीय. आपल्याला माहिती आहे ना, तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये पेपरचं स्क्रीनशॉट लक्षात आलं तर जोडते. तर हे बघा परला अशी ट्रॉफी मिळाले, पारितोषिक मिळाले, सर्टिफिकेट मिळाले. हा परी खुश एकदम मस्त. तर आमच्या सांगोल्याचे ना अकरा वेळा निवडून आलेले आमदार आहेत ना, तर त्यांच्या जयंतीनिमित्त ह्या स्पर्धा सगळ्या भरवल्या होत्या. त्यानिमित्तानं परला बरंच असं काय काय. आणि <laughs> कुमा कुमारी कुमारी इथे खोडलं नव्हतं, कुमार होतं, परत एक मात्रा कमी होता, परत परनं काय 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 दुरुस्त केलंय. आ त्याने गडबड तयार करून दिले ग पंधरा गोष्टी आल्या म्हणून. तुझा किती काय नंबर येईना पण आम्हाला आनंद. परत आपल्या युट्यूबर मावशी ताईंना पण भरपूर असा आनंद झाला.
अगं पण द्वितीय आहे तर तृतीय लिहिलंय यांनी.
असू दे रे, असू दे, ट्रॉफी मिळाले हे महत्वाचं आहे, कळालं का? <laughs> चला ना संगू गंगूला वैरण टाकायला आलेली, तर बरोबर ह्यांचा एकचा टायमिंग असतो. तुझ्या टिपऱ्याने घाबरले की हे? हा तर परी उद्या राधा बनायचे. गेल्या वर्षी टिपऱ्या कामाला आले की मग. हा चाळीस रुपये जोडी घेतले होते आम्ही हे दुकानात.
हा.
आम्ही खरं हे दसऱ्या दसऱ्यातच घेतलं होतं.
आई, पण ती बघ यांची.
हा तसं एक कमी जास्त असणारच. बोट आहेत का आपले समान? आहेत का? हा नाहीत ना. आणि मी सहज इथं बसले होते ब्लॉक टाकत. आपल्या जास्वंद, डबल जास्वंद जे आहे ना, बाहेरच्या बाजूला फुलं लागलेत, जे रस्त्यावरून खूप छान दिसतात. हे बघा, बाहेरचे बरेच फुलं लागलेत, बरेच बरेच. फक्त मला हे विचारायचं होतं की काही जण मला बोलतात की अश्विनी हे देवाला फुल चालत नाही, काय बोलतात. आता कमेंटद्वारे गेल्या वर्षी मला आले ते फुलं चालतात, तर फुलं ही चालतात की नाही हे मात्र मला माहिती नाही, पण फुलं मात्र खूप आलेत आता.
कुठलं लागलंय म्हणलं असं हे?
हा काय माहिती, काय माहिती रे. म्हणजे पलीकडे पण सासरे राहतात ना हे तात्या, तर त्यांच्यात आणि आपल्या दोघांमध्ये ना, तर असं रस्त्यावरती म्हणजे आपल्या दोघांचाच प्रायव्हेट रस्ता आहे हा, तर असं मुरुम टाकायचं काम चालू आहे. कारण की पाऊस तर नाही, पण ह्यांचं वय पण झालंय, परत गाडी वगैरे घसरण्यापेक्षा रस्ता योग्य केलेलं बरं पडतंय. मग आपल्या इथं पण आपण पण टाकून घेतोय. लय कोब्यावर कशाला पाडताय? गाडी गाडी
आपूट वाटताय का? आपूट आपूट होत ती. हा, आपूट होत ती.
आज कुठे झाडात? काका आले होते भांडी न्यायला कालची. हा थांबा ना काकांच्या अंगावर. हे मुरुम चांगलं आहे आई, हे मुरुम चांगला आहे. ते जरा खडक पडलाय तिकडं. हा
थोडा इसका दीजिए. काढलं की.
आ नाही नाही, इथले असं इथून प्लेन जरा. हम्म ही हीच मुरुम जरा शेळ्याकडे टाकूया की. शेळी शेळी.
चार ट्रॅक्टर आहेत, दोन ट्रॅक्टर आहेत मला माहिती.
हा मी म्हणते एकच ट्रॅक्टर आहे का? हा
ते गच बसला, मातीमुळे गच बसलो होतो.
हा हा तिथनं आपल्या तिथनं आपलं जागा कुठं तिथनं आपला आपला दोघात रस्ता असं हो. हम्म
तुला माहिती आहे का? पण विचार. अजून किती लागायचे?
<laughs>
रोडपर्यंत जायचंय. रोडपर्यंत जायचं.
तीन बसते
किती बसते ती बाई?
तीन बसले अजून तीन.
तीन चार वाजतात.
तीन तीन बसते. असा रोड पर्यंत जायला पाहिजे.
अरे लागले तर परत घेऊ की लागलं तर चौथी पण लागेल.
<laughs>
आता झाल्या खेपला सात खेपा झाल्या बघ.
खेपा मोजल्या त्या काय का तात्या हो? खेपा मोजल्या त्या का ह्यातलं कुठलं? हा ही गा गावातल्या आई दिल्या त्या शेळीला, ह्यांच्या जवळ पुतण्याजवळ. <laughs> मी म्हणते काय आहे? नाही नाही, गंगू संगूला खाऊ आलाय गावातनं. तुरी तुरी गंगू संगूला पौष्टिक खाऊ आलंय. <laughs> भिजून कुठं जाऊन आला तू? अरे अरे लाडाला येते नुसते रे चपाती आण म्हटल्यावर. हा कुठे गेलतास तू भिजायला? हा आणि रक्षाबंधनला अगं साडी साडी काल आपल्या राहिलेल्या ह्याच्याजवळ आहे बघ, कांद्या टमॅटो पशी. चपाती आणतो म्हटलं की गप्प बसते. ह्याला नाही द्यायची चपाती, तुला नाही द्यायची, नाही द्यायची म्हणजे कसं करते? नाही देत, नाही देत तुला, नाही देत, नाही देत. <laughs> दिसली का? <laughs> दे दे दोन ते भूक लागले, कुठून फिरून आले काय माहित भुक्याचं.
होय, दोन्ही पण नाही थांब.
आणि बाहेर ना आपलं श्रावण महिन्यात बारीक पाऊस पडतो ना, भीज पाऊस, भीज पाऊस पडतोय. तर हे बघा असा रस्ता तुम्हाला सांगते. टाकलं टाकलं म्हणूनच तर तुम्हाला खाली उतरून पण दाखवते. मुरुम टाकून आणि एक ट्रॉली मुरुम आहे ना आपल्या शेळ्यांसाठी छोटेवाला मुरुम घेतले. जसं की बघा तिथं मोठं मोठं पण दगडं झालेत आणि शेळ्या एका ठिकाणी बांधून असल्यामुळे पण ते एकदम डबरं करतात ना, त्यासाठी पण घेतलंय मुरुम. आणि मुरुम टाकायचं कारण तुम्हाला सांगते, इतकं रस्ता ना इतकं खराब झालं होता, तुम्हाला दाखवते तिथं खाली जाऊन, खूप खराब, इतकं पाणी साठायचं ना. गाड्या आपल्या दोघांच्या पण गाड्या, तात्यांच्या आणि आपल्या गाड्या यायला जायला अजिबात म्हणजे रस्ता पण नव्हता आणि इतकी भीती वाटायची ना पाण्यामधून यायला, असं वाटायचं की कधी काही घसरतंय बिसरतंय का. आणि काळजी घेतलेली कधीही योग्यच. तर दोघांमध्ये असं टाकून घेतलंय आणि इतकी झटकीपट कामं झाली. जसं की बघा आम्हाला ट्रॅक्टर आणून मुरुम ओतलं तरी प्लेन पण करून घेतलं, ते पुढच्या फळीचं ट्रॅक्टर असतो ते पण करून घेतलं. आणि आम्हाला <laughs> पाणी मारायचं होतं सगळ्या पाईप इथून ते तिथवर तुम्हाला. आणि देवाला काळजी, तर पाऊस पण पडला त्यामुळं मुरुम अगदी घट्ट बसलोय. तर जे काही झाडून वगैरे आहे तर ते सगळं झाडून वगैरे काढले. परला सायकल खेळायला चांगलं झालं. हे परे जाऊ नका पावसात. तुम्हाला दाखवते रस्ता किती छान केलाय. आणि आज जन्माष्टमी आहे ना, स्वयंपाक पण अगदी शॉर्टकट. जसं की बघा अं, सकाळची चपाती जी कणिक आहे सई परी ह्यांना चपाती करणार आणि डाळ भात किंवा आपल्या तुरीच्या डाळीची खिचडी करायची. आणि मला आईला वरीचं भात आमटी जर केलं तर होऊन जाते. तर लहान प सई परी लहान असायच्या त्यामुळे ना मला अजिबात फुलं टाकायला जायचं मिळायचंच नाही विठ्ठल मंदिरात, विठ्ठल रखमाईच्या. तर ह्या वर्षी मी जावावं म्हणते. तर बघू आता पाऊस जर असा चालू राहिला तर गावात जाता येत नाही, आणि जर पाऊस थोडासा बंद झाला तर मी जावं म्हणते श्रीकृष्णाचं पाळणा वगैरे बघायला, म्हणायला आणि तिथलं ते सगळं बघायला. तर बघू कसं होतं आता संध्याकाळचं. मग रस्ता पण दाखवते. ही पोरगी उगाच पावसात फिरायला लागली.
आणि दोघीचं पण चालू आहे आतमध्ये अभ्यास. काय तर काय चालू असते दोघींचं. कुठं <laughs> द्या करते शालंताई कधी कधी. हा, छान करते. तुळशी घातली होती का?
बरी पुरल्याशी नाही तर.
आव करते त्या आडे नडेला असंच आहे. जरा बरं वाटतंय आई तर चहा प्यायला. हा चला देते दे की, विचार ना आईंना असतंय.
देते म्हणायचं मग.
रात्री ना फुलं टाकायला जायचं होतं जन्माष्टमी सोहळा बघायला, पण पाऊस का थांबलंच नाही, त्यामुळे जाणं काय झालंच नाही. खूप प्रयत्न केला. आणि not soup आपलं तयारवाला गरम पाणी करायचं, उकळायचं आणि जे काय आहे हे नॉट सूपमधलं जे पावडर त्या टाकायची आणि छानपैकी हलवून घ्यायचं. खूप छान हे सूप झटपट तयार होतं. तर पोरींसाठी चांगलं आहे. एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा आला किंवा नसेल तर त्यावेळेस ना ते खुश होऊन जातील असं जर करायचं बोललं तर. आणि संध्याकाळची स्वयंपाकाची पण तयारी चालू झाली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायला पण अजिबात विसरू नका. चला इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय.